हाँ. ये रिचार्ज करनो समय ना मिले.
पहिले आपली गाडी
काय मोबाईल वे है काय मूर्खा आम्ही. काय ना, ई काय बरोबर नाही, पाछा डिसमिस वी जाए, कोर्ट में मालूम है. ये काय आणि आम्ही देखील उघडे झाले.
ए संजू, गपचूप. गपचूप रे ला. ए, भावना.
भावना पोहून. हा, वार वांदो नी रे, सिरपेटना पत्र म्हणा, बे आगली पाचना पट्ट उतरी गए. हा, वार वांदो नी रे, भाव. आणि ते चमची पण आया आपली मागणो. तुझ्यात मना पक्का पोहोचा रे. सीधा करा, सीधा करा. बरोबर आहे. काय गणपती कोई बिन पाहू गुजरात मा पोहोच ना आमना भजन त्या. काय काय म्हणून बाप आहे. खडदम कोण रे? काका.
રાહુલ.
मागे मागे जावा आपण, रेल्वे रस्त्याला थांबा आपण पुरुषांनी. पुढे महिला राहतील आणि पुढे मागे आहे तर पुरुष राहतील. तर आजूबाजूला थांबून घ्या, अजून भरपूर लोक येत आहे. गोंधळ करू नका. रेल्वे नेहरू पुतळा आहे, त्याच्या बॅक साईडला थांबा. बाकीच्याने नेहरू पुतळे रेल्वेच्या रस्त्याला थांबा पुरुषांनी आणि पुढे महिला चालतील आणि मागे पुरुष चालतील. अजून भरपूर समाज बांधव येत आहे, गोंधळ करू नका.
બાટાની વિનંતી आहे, ઘોષણા કદાચ દેવું નહીં, મૂક મોરચો आहे, या खातर याद राखून काही घोषणा अजिबात देऊ नये. बाटा पाटला.
मुश्किल ये सफर है मेरे शिवा.
आपण.